सध्या धुरंधर चित्रपटामुळे भारतीय चलनाची सुरक्षा आणि बनावट नोटा चांगल्या चर्चेत आल्या. देशभरात भारताच्या चलनाची छपाई आणि वितरण ही आरबीआयची जबाबदारी आहे. भारताची चलन प्रणाली ही जगातील सर्वात कडक नियम असलेल्या आर्थिक चौकटींपैकी एक असून देशात नोटा जारी करण्यासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला एकमेव अधिकार आहे. आरबीआय भारतीय चलनाची छपाई करते, पण तुम्हाला माहिती आहे का, यामध्ये अशी एक नोट आहे जी आरबीआय नव्हे तर अर्थ मंत्रालय जारी करते आणि त्या नोटेवर वित्त मंत्र्यांची सही असते. तर ही विशेष नोट म्हणजे दोन ते दोन हजार रुपयांपर्यंतच्या इतर सर्व भारतीय नोटांव्यतिरिक्त एक रुपयाची ही एकमेव नोट आहे जी आरबीआय कडून जारी करण्यात येत नाही, कारण या विशिष्ट मूल्यावर आरबीआयचा कोणताही अधिकार नसल्याचं अर्थ मंत्रालयाने सांगितले. ही एक रुपयाची नोट भारत सरकारच्या अर्थ मंत्रालयाने जारी केली आहे, म्हणून या नोटेवर आरबीआय गव्हर्नरऐवजी वित्त सचिवांची सही असते. ही गोष्ट तुम्हाला माहिती होती का? आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका.